महिला भगिनींनो, तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे हे दुसऱ्या खात्यावर सुद्धा 7,500 रुपये आलेले असतील. बरोबरच आपण डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बरोबरच या व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि हा व्हिडिओ इतर महिलांबरोबर सुद्धा शेअर करा. तर आपण वेळ वाया नाही घालवणार, आपण लगेच पाहणार आहोत की तुमच्या दुसऱ्या खात्यावर कशा प्रकारे पैसे आलेले असतील. आता खूप साऱ्या महिलांनी फॉर्म भरलेले असतील, जुलैपासून त्यांनी फॉर्म भरलेले असतील, परंतु खूप साऱ्या महिलांना असं पण झालेलं आहे की त्यांच्या अकाउंटवर पैसे आलेले नाहीत. तर खूप साऱ्या महिलांच्या बाबतीत असं झालेलं आहे की जर त्यांचे 2-2 3-3 अकाउंट असतील वेगवेगळ्या बँकेमध्ये, तर त्यातल्या एका अकाउंटमध्ये त्यांना पैसे आलेले आहेत. तर तसंच तुमच्यामध्ये सुद्धा झालेलं असेल, जर तुमचे सुद्धा 2-2 3-3 बँक अकाउंट असतील दुसऱ्या वेगवेगळ्या बँकेमध्ये आणि तुम्ही जो बँक अकाउंट नंबर दिलेला आहे त्या अकाउंटवर जर पैसे आलेले नसतील तर तुम्ही दुसऱ्या बँकचं अकाउंट नक्की चेक करा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पैसे आलेले असू शकतात. तर असं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे डिसेंबरच्या हप्त्याचं काय झालं, तर डिसेंबरचा जो इन्स्टॉलमेंट आहे, जो हप्ता आहे तो लवकरच येणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं एका सभेमध्ये बोललेलं आहे. ज्या दिवशी तुमचं मतदान होईल त्याच्यानंतर तुमचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटवर येईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तो हप्तासुद्धा तुमचा लवकरच येणार आहे. तर अशाच माहितीसाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला माहिती अशीच पाहिजे असेल पुढे आपल्या लाडकी बहीण योजनेबद्दल, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.